डॉक्टर शिवाजी काळगे भरघोस मतांनी विजयी होतील असे लातूर लोकसभा मतदारसंघाचे काँग्रेस महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर शिवाजी काळगे यांच्या प्रचारार्थ आज लातूर शहरातील विष्णुदास मंगल कार्यालय येथे आयोजित ओबीसी समाज मेळाव्यात पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. यावेळी अमित देशमुख बोलत होते. शिवाजी काळगे यांनी प्रचारात प्रचंड आघाडी घेतली आहे. या निवडणुकीमध्ये ते प्रचंड मतांनी विजयी होतील असा विश्वास त्यांनी दर्शवला.
डॉक्टर शिवाजी काळगे हे लातूर लोकसभेचे महाविकास आघाडीचे काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार आहेत आणि ज्या क्षणी त्यांचं तिकीट जाहीर झालं आणि आज रामनवमी एक फेरी त्यांची पूर्ण झालेली आहे आणि प्रचारामध्ये त्यांनी प्रचंड आघाडी घेतलेली आहे. मतदारांनी त्यांची उमेदवारी उचलून धरली आहे असं आम्हाला जाणवतं आहे आणि या निवडणुकीमध्ये ते भरघोस मतांनी विजयी होतील असा आम्हाला विश्वास आहे. राहुल गांधींनी ही घोषणा देशभर केलेली आहे. जातीय जनगणना ही काळाची गरज आहे. आज भारत देशामध्ये जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये जे अंतर वाढत चाललेलं आहे, बेबनाव वाढत चाललेला आहे, जो सामाजिक सालोखा हा बिघडत चाललेला आहे, याला कुठेतरी आता थांबवलं पाहिजे. आणि म्हणून त्याचं एकच उत्तर आहे की या देशामध्ये जातीय जनगणना झाली पाहिजे. सत्ताधारी याला विरोध करतायत, ते का करतायत आम्हाला कळत नाही आणि म्हणून त्या दिशेनं काँग्रेस पक्षाने आता पावलं टाकण्यास जाहीर केलं आहे आणि लोकांचा देखील प्रतिसाद त्याला उदंड प्रमाणामध्ये मिळतोय. maharashtra त मिळतोय, बिहारमध्ये मिळतोय, राजस्थानमध्ये मिळतोय, हरियाणामध्ये मिळतोय, या सगळ्याच राज्यांमध्ये देशभर याची चर्चा होते आणि पाठिंबा मिळतोय. मला स्वतःला असं वाटतं की या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये हा एक मुख्य मुद्दा म्हणून समोर आलेला आहे आणि लोक याच्यावर विचार करतायत आणि याच्यावर मतदान करतील. राहुल गांधीजी आहेत, प्रियंका गांधीजी आहेत, मल्लिकार्जुन खरगेजी आहेत, नाना पटोलेजी आहेत, बाळासाहेब थोरातजी आहेत, हे सगळेच.
maharashtra TV 24 साठी सलीम शेख, लातूर.
Central Provincial School and Junior College, शिक्षा पाए अब संस्कार के साथ। Day boarding and residential school. Facilities: library, laboratories, computer room, digital classrooms, music, vocal and instrumental, dance, classical and western, sports, indoor and outdoor. Central Provincial School and Junior College, 38 Vedahari Outer Ring Road, Post Besa, Nagpur. Our branches at Rameshwari and Vedahari. Contact number 7276066999 and 7276055999. Central Provincial School and Junior College.